शंभर फुटी रोडची ही घटना आहे. साकेत कॉलेजकडून काही अ, मुली, सात आठ मुली ह्या शंभर फुटी रोडनी येत असताना एका टेम्पो चालकाने एका मुलीची छेड करण्याचा प्रयत्न केला. त्या मुलींनी अ, त्याला प्रतिरोध केला तर टेम्पोवाला उतरला आणि त्याच्या दोन मित्रासह तो दादागिरी करायला लागला. त्यावेळी सर्व मुलींनी मिळून त्यांना यथेच्छ चोप दिलेला आहे आणि त्या मुलांना चांगलं दुरुस्त केलं. वेळेतच पोलीस पोहोचली. त्या तीनही मुलांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात येत आहे. त्यांना अटक केलेली आहे आणि त्यांचं मेडिकल करून अटक करून त्याच्यावरती योग्य ते कारवाई करण्यात येणार आहे.
नाव काय सर तिघांचं?
अ, मुलांचे नाव आहेत रोहन शर्मा, कपिल जयस्वाल आणि आशिष कुमार गौतम असे तीन मुलं आहेत. हे टेम्पो चालक आहेत.